राधानगरी तालुक्यातील नरतवडे इथल्या युवराज उर्फ विनायक साताप्पा कांबळे याच्याकडं चोरीच्या मोटरसायकल असल्याची माहिती ट्रॅफिक पोलीस अंमलदार रणधीर वरुटे यांना मिळाली होती. त्यानंतर राधानगरी पोलिसांनी कौशल्यानं तपास करून कांबळेकडून 2.5 लाख रुपयांच्या चोरीच्या 13 मोटरसायकली हस्तगत केल्या. या मोटरसायकली Kolhapur शहराच्या विविध भागातून चोरल्याची कबुली विनायक कांबळेनं दिली. Kolhapur शहरात दुचाकी चोरीचे गुन्हे वाढले आहेत. ट्रॅफिक पोलीस अंमलदार रणधीर वरुटे यांना एका दुचाकी चोरट्याबद्दल माहिती मिळाली. राधानगरी तालुक्यातील नरतवडे इथल्या 36 वर्षांच्या युवराज उर्फ विनायक साताप्पा कांबळे यानं Kolhapur शहराच्या विविध भागातून मोटरसायकली चोरल्याचं समजलं. त्यानंतर राधानगरी पोलीस ठाण्याचे निरीक्षक संतोष गोरे यांनी एक पथक तयार केलं आणि विनायक कांबळेला ताब्यात घेतलं. त्याच्याकडं कसून चौकशी केली. विनायक कांबळेकडून पोलिसांनी Kolhapur शहरातून चोरलेल्या एकूण 13 मोटरसायकली हस्तगत केल्या. त्यापैकी 4 राजवाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतून आणि 4 शाहूपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतून चोरलेल्या मोटरसायकली आहेत. तर अन्य 5 मोटरसायकलच्या नोंदणींची पूर्ण माहिती मिळालेली नाही. या प्रकरणी विनायक कांबळेचे अन्य कोणी साथीदार आहेत का याचाही शोध घेऊन ज्यांच्या मोटरसायकली चोरीला गेलेल्या आहेत त्यांनी राधानगरी पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं.